पहलगामवर झालेल्या हल्ल्यानंतर या हल्ल्याची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी करणारी एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली होती. आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठासमोर या याचिकेची सुनावणी झाली. त्यावेळेस खंडपीठानं सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्याला फटकारलं आणि खडसावलं सुद्धा. या याचिकेवरच्या सुनावणीच्या वेळेस सुप्रीम कोर्ट याचिकाकर्त्याला म्हणालं की अशा पद्धतीच्या याचिकांमुळे सुरक्षा दलाचं मनोबल कमी होतं, तुम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहात, अशा जनहित याचिका दाखल करत असताना त्या जबाबदारीनं दाखल केल्या गेल्या पाहिजेत, देशाप्रती तुमचं सुद्धा कर्तव्य आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या याचिका दाखल करून तुम्ही अशी मागणी करता आहात ते म्हणजे की निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत या सगळ्याची चौकशी व्हायला हवी. पण न्यायाधीश कधीपासून तपास तज्ज्ञ झाले? न्यायाधीशांचं काम हे न्यायदान करणं आहे असं म्हणत सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्याला फटकारलं आणि तसंच तुम्हाला जर आणखीन काळजी वाटत असेल तर तुम्ही हायकोर्टात जाऊ शकतात अशा शब्दात सुनावलं सुद्धा. त्यानंतर काहीच वेळात सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्याला आपली ही याचिका मागे घेण्याची परवानगी सुद्धा दिली. जम्मू काश्मीरमध्येच राहणारे रहिवासी मोहम्मद जुनैद यांनी ही याचिका दाखल केली होती. त्याचबरोबर त्यांचे सहयाचिकाकर्ते होते ते म्हणजे फतेश कुमार साहू आणि विक्की कुमार. या याचिकेमध्ये केंद्र आणि जम्मू काश्मीर सरकार तिथं जम्मू काश्मीरमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं काय करता आहे हा सवाल सुद्धा उपस्थित करण्यात आला होता.